जितेंद्र आव्हाड यांनी खेद व्यक्त करणं म्हणजे सौ चूहे खाकर बिल्ली हज को चली अशी खरमारी टीका राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांनी केली आहे. रामायणातील अरण्यकांडमधील 9वा सर्ग अमोल मिटकरी यांनी वाचून दाखवत राम आणि लक्ष्मण फळं आणि कंदमुळं खाऊन राहत असल्याचं त्यांनी सांगितलंय. तर या प्रकरणी संजय राऊत गप्प आहेत, तर सुप्रियाताईंनी हात झटकले अशी टीका देखील त्यांनी केली.
नाही, माफी नाही मागितली त्यांनी. ते प्रचंड उन्मत्तपणाने बोलले जे बोलायचं आहे ते. त्यांनी खेद व्यक्त केला आहे. खेद व्यक्त करणं वेगळं असतं आणि माफी मागणं वेगळं असतं. शेवटी रामभक्तांच्या भावना दुखावल्यात का, तर हे त्रिकालबाधित सत्य आहे. त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये जे उदाहरणं दिलेत ते अत्यंत चुकीच्या पद्धतीने दिलेले आहेत. मी तुम्हाला सांगतो, वाल्मिकी रामायणाच्या अरण्यकांडमधला 9वा सर्ग असा सांगतो, फलमुला शनो दांतो तापसो ब्रह्मचारिणो पत्रो दशरथ शास्ता भ्रातरो राम लक्ष्मणो. याचा अर्थ असा आहे की फल और मूल ही उनका भोजन है. वे जितेंद्रियो, जितेंद्रियो म्हणजे जितेंद्र आव्हाड नाही, त्यातला जितेंद्र, इंद्रियावर ताबा असणारा, वो जितेंद्रियो तपस्वी और ब्रह्मचारी है. दोनों ही राजा दशरथ के पुत्र और आपस में भाई भाई है. उनके नाम राम और लक्ष्मण है. आणि ते फळ आणि कंदमुळंच खात होते असं अरण्यकांड सांगत असताना चुकीच्या पद्धतीनं दाखला देत त्यांनी जो रामाबद्दल वादग्रस्त विधान केलं आहे प्रभू श्रीरामाबद्दल, ते चुकीचं आहे. आज त्याचा आगडोंब उसळलेला आहे. यावर संजय राऊत पण काही बोलायला तयार नाहीत. पवारसाहेब आता काय बोलतील मला माहीत नाही. सुप्रियाताईंनी हात झटकलेले आहेत. फक्त आपला शिर्डीचं शिबिर चर्चेत राहावं याकरता आव्हाडांनी हे त्या ठिकाणी वादग्रस्त विधान केलं आहे.